हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी समर्थ हे अनंत काळाचे सद्गुरूचे रूप आहे. त्यांची सेवा करताना शुद्ध मन आणि निस्वार्थ भाव असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यांची सेवा करताना कुठलाही मनात अहंकार, लोभ किंवा व्यक्तिस्वार्थ यायला नको. आपलं मन अगदी स्वच्छ आणि भावपूर्ण असणं गरजेचं असतं. आपण त्यांची मनापासून सेवा केली तर मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यावधी भाविकांचे दैवत आहेत. हजारो घरात दररोज न चुकता स्वामींचे पूजन, भजन, नामस्मरण, उपासना केली जाते. तसेच स्वामी ग्रंथाचे पारायण देखील केले जाते. त्याचबरोबर नित्यनियमाने स्वामींचे दर्शन घेणारे असंख्य लोकसुद्धा आहेत. अगदी देशविदेशातही मठ मंदिर आहेत. मठात जाऊन दर्शन घेणं, आरतीला जाणं, विशेषतः गुरुवारी दर्शन घेणं आणि गुरुवारी आरतीला जाणं हे प्रचंड प्रमाणात केलं जातं. स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारलं तरी आपल्याला एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होतो. तुमच्या घरात अडचण, संकट असेल तर मनापासून स्वामींना हाक मारावी. स्वामी लगेचच भक्तांच्या हाकेला धावून येतात, अडचणी दूर करतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, याचा प्रत्यक्ष अनुभव प्रत्येकाला येत असतो. अनेकदा आपण आपल्या इच्छा, नवस, संकल्प आपण आपल्या जवळच्या व्यक्तींना सांगत असतो. त्यातून आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळावी हा त्यामागचा हेतू असतो. आपल्या परीने यथाशक्ती सेवा, नामस्मरण करतोय, मनातील अमुक अमुक इच्छेसाठी स्वामींची पूजा करतोय, सेवा करतोय असंही आपण आपल्या जवळच्यांना सांगून टाकतो आणि मग आपली इथेच खूप मोठी चूक होते. आपल्या मनातील संकल्प, इच्छा, मनोकामना कोणालाही सांगू नये. त्याची वाच्यता देखील कुठेही करू नये. तसेच आम्ही स्वामींची एवढी सेवा केली, तेवढी सेवा केली, हे हे पारायण केलं असेही कधीही दुसऱ्याला सांगू नये. यामुळे आपली इच्छा पूर्ण होण्यास अडचणी निर्माण होतात. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवावा. स्वामी नक्कीच ती इच्छा आपली पूर्ण करतात. स्वामी समर्थांच्या सेवेत अहंकाराला अजिबात स्थान नाही. सेवा करताना मन अहंकारमुक्त असायला हवं. मीच माझं, मीच मोठा, माझंच खरं असं करू नये. स्वामींच्या सेवेचा उद्देश हा केवळ भक्ती आणि समर्पण असावा. सेवेतून लाभ, आर्थिक लाभ अशी अपेक्षा ठेवणे चुकीचं आहे. स्वार्थाविरहित सेवा करावी. स्वामी समर्थांच्या पूजेचे, सेवेचे महत्त्व आहे पवित्रता. त्यामुळे स्वामींची पूजा करताना स्वच्छता करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणत्याही प्रकारच्या अशुद्ध वस्त्रांचा वापर टाळावा. स्वच्छ मन आणि स्वच्छ आचरणाने सेवा करावी.
देवघर, पूजा साहित्य आणि स्वतःची स्वच्छता याकडे सुद्धा दुर्लक्ष करू नये. अस्वच्छतेमुळे भक्तीची ऊर्जा कमी होते आणि ती असफल होऊ शकते. स्वामींची सेवा करताना शिस्त, समर्पण आणि सातत्य, नियमितपणा असायला हवा. पूजा, नामस्मरण यासाठी वेळेचे पालन करावं. सेवा वाटेल तेव्हा करणं, रोजच्या रोज सेवा न करणं हे प्रकार टाळावे. स्वामींचे अनुभव येण्यासाठी अखंड सेवा करणं अतिशय गरजेचं आहे. सेवा ही फक्त दिखावा नसून अंतर्मनातून असावी. भक्तीमध्ये खरा भाव महत्त्वाचा आहे. सेवा करताना काही चूक झाली तर ती सुधारणं आवश्यक आहे. त्यांच्या कृपेसाठी शुद्ध भाव महत्त्वाचा आहे. स्वामींची सेवा करताना इतर भक्तांवर किंवा सेवेकऱ्यांवर टीका करणं खूप चुकीचं आहे. प्रत्येकाच्या भक्तीचा आणि सेवेचा मार्ग वेगळा असू शकतो, त्यामुळे त्यांचा आदर राखावा आणि त्यांच्या सेवेमध्ये प्रोत्साहन द्यावं. स्वामींच्या सेवेत, नामस्मरणात आणि दानधर्माला अतिशय महत्त्वाचं आहे. स्वामींच्या नामाचा जप नियमितपणे करावा. तसेच गरजू लोकांना यथाशक्ती नेहमी मदत करावी. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. अन्नदान, वस्त्रदान यांसारख्या दानधर्माचे पालन नक्की करावे. स्वामींच्या आदेशाचं तंतोतंत पालन करावं. त्यांच्या आदेशाचं उल्लंघन मात्र कधीही करू नये. त्यांच्या आदेशाचं उल्लंघन करणं म्हणजेच स्वामींचा अनादर करणे असा होतो. संयम मात्र खूप महत्त्वाचा आहे. सेवेत सातत्य आणि धीर नेहमी ठेवावा. या काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवूनच सेवा करावी. शुद्ध अंतःकरणाने सेवा नियमितपणे करावी. अतिशय उपयुक्त माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.